नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्हा सर्वांचं PCMC न्यूजमध्ये स्वागत करते. आपण मागच्या भागात आकुर्डी येथील खंडोबा मंदिराच्या यात्रेची माहिती घेतली होती. ही यात्रा कशी असते, ही परंपरा कशी चालत आली याची माहिती घेतली होती. पण आज आपण थेट येऊन पोहोचलो या यात्रेमध्ये. तर इथे येणाऱ्या भाविकांच्या या यात्रेविषयी काय श्रद्धा आहे ते जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. आपल्या सोबत आहेत या मंदिरात अनेक वर्षापासून येणाऱ्या कुसुमताई, तर त्यांना विचारूया या यात्रेच्या अनुभवाबद्दल. नमस्कार कुसुमताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. किती वर्षापासून तुम्ही या मंदिरामध्ये?
5 वर्षापासून येतोय.
या यात्रेबद्दल आम्हाला काय माहिती द्याल किंवा या देवस्थानाबद्दल आम्हाला काय माहिती द्याल?
देवाचे भरपूर आहे आणि आम्ही दरवर्षी येतो ना यात्रेला, षष्टीला येतो.
अच्छा, षष्टी आणि आता पौष पौर्णिमेची यात्रा आहे, तर या यात्रेमध्ये काय काय असतं?
भरपूर असतंय, मग देवाचं महत्व आहे सगळं. पालखी असती संध्याकाळची.
अच्छा, पालखी कुठून कुठे निघते?
हा, ह्या मंदिरातून, आकुर्डीच्या मंदिरातून तिकडे गावात जाते, आकुर्डी गावामध्ये.
अच्छा, तुम्ही जातात पालखी सोबत?
नाही, इथंच येते.
अच्छा,
हा, गावात भरपूर लांब आहे ना गाव, त्या गावामुळे नाही जमत.
खंडोबा महाराजांचे तुम्हाला काय काय अनुभव आहेत आम्हाला सांगाल का?
भरपूर आहे, आपल्याला सुख शांती समाधान भेटतं. हा.
या आकुर्डीच्या यात्रेमध्ये भाऊसाहेब जगदाळे आणि पद्मिनी जगदाळे या 15 वर्षापासून खंडोबा देवताची सेवा करतात. तर त्या आज आपल्याला खंडोबा देवताचे काही चरण म्हणून दाखवणार आहेत, तर आपण ऐकूयात.
बानुबाई माझी चंद्राची कोर, बानुबाई माझी चंद्राची कोर, आणि येडा केला गाईना देव मल्हार, येडा केला गाईना देव मल्हार. बानुबाईच्या दुधात लेंड्या, बानुबाईच्या दुधात लेंड्या, देव राखी तो शेळ्या ग मेंढ्या, देव राखी तो शेळ्या ग मेंढ्या. बानुबाई माझी चंद्राची कोर, बानुबाई माझी चंद्राची कोर, आणि येडा केला गाईना देव मल्हार, आणि येडा केला गाईना देव मल्हार. जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार. आता आपल्या सोबत आहेत सनम पुणेकर आणि परी पुणेकर, तर त्यांना विचारूया की त्यांची या देवस्थानाबद्दल काय श्रद्धा आहे ते. हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
तुम्ही या देवस्थानाबद्दल किंवा या यात्रेबद्दल आम्हाला काय सांगाल?
हॅलो, नमस्ते. मी सानू पुणेकर. मी कित्येक गेली 10-12 वर्ष झालं मी इथं येते आकुर्डीमध्ये. हे मी राहायला निगडीमध्ये, पण आकुर्डीचं ना हे आमचं ग्रामदेवस्थान आहे. इथं भरपूर भाविक भक्त येत असतात. इथं खूप जणांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि इथं यात्रा पण असते खूप मोठी, नाही का? तुम्ही पण इथे नक्की या. Thank you.
यात्रेमध्ये काय काय असतं?
यात्रेमध्ये भरपूर इथं खेळण्यासाठी लहान मुलांसाठी पाळणे वगैरे आले, मग लेडीजसाठी शॉपिंगसाठी खूप काही वस्तू येतात, लहान मुलांना खेळणे वगैरे येतात आणि देवदेवतांचं काही फोटोज वगैरे घ्यायचे असतील तुम्हाला, टाक वगैरे, तर सगळं मिळतं आहे आकुर्डीच्या यात्रेमध्ये.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी.
मी पण आले, तुम्ही पण या नक्की. आकुर्डीची यात्रा खूप मोठी असते, 3 दिवस असते. इथं प्रचंड गर्दी असते आणि खूप लोक भाविक भक्तीने इथे येत असतात. तुम्ही पण नक्की या.
Thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you. आता आपल्यासोबत आहेत या यात्रेमधील प्रसाद विक्रेते मुकुंद जाधवळ, ज्यांनी आम्हाला हा खास प्रसाद दिलाय. तर त्यांना विचारूया की त्यांचा या यात्रेचा अनुभव काय आहे ते.
आता एक 8-10 वर्षापासून तरी येत होते. कट्टा वगैरे काही नव्हता त्यावेळेस, इथं फक्त धूळ होती. त्यावेळेसपासून पेढे विकायला येत होते. आमचे जोडीदार आहेत दुसरे दोघं चौघ जण. आणि हा पेढा धाराशिवमधनं येतो, कंदी पेढा एकदम खव्याचा. तो इथं म्हणजे इथं कोणी बनवत नाही, मग स्वीटमध्ये वगैरे तुम्हाला कुठंच नाही भेटणार. हा पेढा फक्त तुम्हाला यात्रेच्या ठिकाणीच भेटेल, कुठं पण गेलात.
धन्यवाद दादा या छान पेढ्यासाठी आणि तुम्ही बोलल्याबद्दल धन्यवाद.
येडा केला गाईना देव मल्हार. जय मल्हार.